माझं नाव दीपक अशोक क्षीरसागर आहे. माझं वय त्रेचाळीस वर्ष आहे. मी नागपूर डोंगरगावला राहतो. नाग अ, नागपूरपासून डोंगरगाव हे वीस किलोमीटर दूर आहे आणि मी बाय प्रोफेशनल मी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहे. दोन हजार दहापासून मी माझं प्रोफेशनल सुरू केलं होतं आणि माझा फॅमिली बिझनेस हा गर्ल्स हॉस्टेलचा आहे. माझी आवड खेळांमध्ये आहे. मी बॅडमिंटन खेळतो, त्याच्यानंतर मी रनिंग पण करतो. तर माझा जे हॉबीज आहेत ते खेळाशी रिलेटेडच आहेत सगळे.
तुम्हाला स्टार हेल्थची माहिती कुठून मिळाली आणि अ, तुम्ही इथूनच पॉलिसी का घेतली?
माझा मित्र अ, देवेंद्र भुरे, जो डीलर आहे मेडिकल फील्डमध्ये, तो पण स्टार हेल्थ केअरचा कस्टमर आहे. त्याच्यामार्फत मला स्टारबद्दल माहिती झाली, स्टार हे स्टार हेल्थ केअरबद्दल आणि त्यांची त्यांनी माझी द- राजेश दामले भाऊसोबत भेट करून दिली. अ, मागच्या तीन वर्षापासून मी स्टार हेल्थ केअरसोबत जोडून आहे. स्टार हेल्थ अश्युअर्ड पॉलिसी आहे. माझ्याकडे दोन पॉलिसी आहे. एक माझ्या पेरेंट्सची आहे, जिच्यामध्ये माझी आई कवर्ड आहे. दुसऱ्या पॉलिसीमध्ये मी, माझी पत्नी म, आणि माझ्या दोन मुली कवर्ड आहे. त्या शेवटच्या तीन वर्षापासून सुरू आहे आणि त्याच्यामध्ये माझा दहा लाखापर्यंतचा इन्शुरन्स कव कव्हर आहे.
तुम्ही कधी पॉलिसी क्लेम केली आहे का इथून आणि अ, तुमचा अनुभव कसा होता?
हो सर, मी बॅड क्लेम घेतलेला आहे. मी बॅडमिंटन मॅचेस खेळत होतो पंधरा डिसेंबरला. अ, त्याच्यामध्ये माझा सिंगल्सचा मॅच सुरू होता. त्याच्यात मी पडलो. पडल्या.